शासनाने लाडकी बहीण योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे. खरं म्हटलं तर या योजनेच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आता या योजनेचा गौगवा आणि श्रेय घेण्याचा प्रयत्न होतो. खरं म्हटलं ही योजना शासकीय पैशातून जनतेच्यासाठी, महिलांसाठी ही आणलेली असताना ती जशी काय आमच्या पक्षाने आणि आम्हीच आणली अशा आविर्भावामध्ये या ठिकाणी काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी चर्चा करतात, धमक्या देतात. तुम्ही जर आमच्यावर आला नाही, तुम्ही जर आम्हाला मतं दिली नाही तर मग महेश शिंदे असतील किंवा राणा असेल, ते सगळे बोलतात की आम्ही तुम्हाला योजनेचे पैसे देणार, तुमचे नावच कट करणार, तुमचा कार्यक्रम करू. ही कुठली मस्ती आहे? हा गर्व आहे, सत्तेचा मस्ती, सत्तेची माज आहे. आणि त्याच्यामुळे या योजनेमध्ये सर्वांना धमक्या देऊन आम्हाला मतं द्यावी अशा प्रकारचा या योजनेचा अर्थ आहे का कळत नाही. लोकशाहीतून योजना दिली तर लोकांना वाटलं तर तुम्हाला मतं देतील, पण तुम्ही येत नाही, लोक तुम्हाला हे करून सुद्धा मतं देत नाही म्हणून अशा धमक्या सुरू केलेल्या आहेत. आणि म्हणून असल्या वातावरणामुळे महायुतीला चांगला फायदा होईल असेच वातावरण बोलत राहावे असे त्यांना आम्हाला अपेक्षा आहे. पण कोणाचंही नाव कट केलं, कोणाच्या नावाला जर तिथं अडवण्याचा प्रयत्न केला तर त्या शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही प्राप्त विचारू. आम्ही शासनाच्या मंत्र्याला, आमदारांना विचारला जाणार नाही, पण शासनाच्या अधिकाऱ्यांना जा विचारू. चुकीचं जर केलं तर त्यांना मागण्याचा आहेर 100% आम्ही देऊ.
संजय गांधी योजनेमध्ये सुद्धा
संजय गांधी निराधार योजनेमध्ये गोरेगाव तालुक्यामध्ये बराच भ्रष्टाचार झालेला आहे. ही योजना परित्यक्ता, विधवा, ज्या कुटुंबांना निराधार आहे अशा प्रकारच्या लोकांसाठी आयोजित केलेली आहे. त्याला निकष नियम आहे आणि या निकष आणि नियमामध्ये जे लाभार्थी नाही त्यांना लाभार्थी नसलेल्यांना त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. सर्वात दुर्दैव आहे, त्यांची नावं त्याच्यात आणलेली आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला आहे. आणि त्यासाठी जी कमिटी आहे त्या कमिटीने चुकीच्या पद्धतीने ज्यांच्याकडे नोकऱ्या आहेत, ज्यांच्याकडे जमिनी आहेत, ज्यांच्याकडे पाहिजे तेवढी इस्टेट आहे त्या लोकांना लाभार्थी दिलेले आहे. आमच्याकडे यादी आहे आणि त्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचारामध्ये पक्षासाठी मतं मिळवण्यासाठी अजून एक असा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्यावर पण आम्ही आवाज उठवणार आहोत आणि त्याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करून त्यांनी चिटिंग केल्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करावा अशी आमची मागणी राहणार.
कामगारांना ती भांडी वाटप वगैरे हा म्हणजे योजना सुरू आहे, त्याच्यात बी काही भ्रष्टाचार झाल्याचं दिसतं.
मला मिळालेल्या माहितीमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये असंघटित कामगारांचे कायदे झाले त्यामुळे बांधकाम कायद्याचा एक कामगारांचा कायदा आहे, तिथे लाभार्थी दाखवताना फार सोप्या पद्धतीने दाखवले जातात. मागच्या वेळेला सुद्धा 2019च्या दरम्यानमध्ये सुद्धा अशा प्रकारचे ज्यांचा बांधकामाशी संबंध नसलेल्या लोकांना त्या ठिकाणी लाभार्थी म्हणून जाऊन त्या ठिकाणी सुविधा दिलेल्या होत्या. आता सुद्धा भांडी वाटप चालू आहे. त्या भांडी वाटपामध्ये सुद्धा जे लाभार्थी नाही त्या लाभार्थ्यांचं नाव दाखवून केलेलं आहे, त्याची पण माहिती आम्ही गोळा करतोय. त्याच्यात सुद्धा आम्ही 100% कारवाई करायला लावणार आहे. जे लाभार्थी सोडून फक्त लुटालूट करून मतं मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने राज्यामध्ये हे चाललेल्या योजना आहे त्याचा आम्ही पर्दाफाश करणार.
याच्यासाठी काय तुम्ही जनजागृती करण्यासाठी आंदोलन वगैरे काही करणार?
हे आंदोलन नाही, आम्ही भ्रष्टाचार झालाय सिद्ध करून त्याच्यावर आंदोलन करून याच्यावर कारवाई करा अशी मागणी करणार.